खडकवासला धरणातून वीस हजार क्युसेकनं विसर्ग वाढला. नदीकाठच्या परिसरात पुन्हा पाणी वाढलं. रात्रीपासूनच्या पावसामुळे शहरात चार ते पाच फुटांपर्यंत पाणी, जनजीवन विस्कळीत. पुण्याच्या सिंहगड रोड परिसरात एनडीआरएफची टीम दाखल. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पुण्यातील नुकसानग्रस्त भागांची पाहणी. मुंबईत येत्या काही तासात अतिमुसळधार पावसाचा अंदाज. हवामान विभागाकडून रेड अलर्ट. गरज असेल तरच घराबाहेर पडा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. उल्हास नदीनं धोका पातळी गाठल्यानं बदलापूर शहरात पाणी शिरलं. एनडीआरएफ टीम दाखल. हेंद्रेपाडा परिसरात दोन फूट पाणी, तर उल्हासनगरमध्ये मुसळधार पाऊस. कल्याण शीळ रस्त्यावर डायघर गावात शिरलं पाणी. नैसर्गिक नाले बंद झाल्यानं पाणी साचलं. रायते पूल वाहतुकीसाठी बंद, तर कल्याणच्या दिशेनं येणारी वाहतूक ठप्प. कोल्हापुरातल्या चिखली आंबेवाडी गावाला पुराचा वेढा. ग्रामस्थांना स्थलांतरित होण्याचे प्रशासनाचे आदेश. स्थलांतरित न झाल्यास फौजदारी गुन्हे दाखल होणार. सांगलीत कृष्णेची पाणी पातळी तेहतीस फुटांवर. मुसळधार पावसामुळे पाणी वाढण्याची शक्यता. अलमट्टीतून तीन लाख क्युसेकनं विसर्ग सुरू झाल्यानं दिलाशाची शक्यता. विधानसभेसाठी राज ठाकरेंचा स्वबळाचा नारा. दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवण्याची घोषणा. काहीही झालं तरी विधानसभेत मनसेची लोकं हवीत, राज ठाकरेंचा निर्धार. फ्रान्सिस दिब्रिटो यांचं निधन. दीर्घ आजारानं वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. आज संध्याकाळी विरारमध्ये होणार अंत्यसंस्कार.